डान्सबारमध्ये नाचणाऱ्या प्राध्यापकाचा 2 लाखांच्या खंडणीसाठी छळ, 5 जणांच्या टोळक्याविरुद्ध गुन्हा दाखल. डान्सबारमध्ये नृत्यांगनांसोबत बेभान होऊन नृत्य करताना प्राध्यापकाचे छायाचित्र आणि चित्रफीत काढून समाजमाध्यमांवर प्रसारित करण्याची आणि त्यांच्या महाविद्यालयास पाठवण्याची धमकी देत 2 लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी 5 जणांच्या टोळक्याविरुद्ध पोलिसांनी खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे. आश्चर्याची बाब म्हणजे या गुन्ह्यासाठी या टोळक्याने सोलापुरात 7 रस्त्यावरील शासकीय विश्रामगृहाचा वापर केल्याचे दिसून आले. पीडित प्राध्यापक हे दक्षिण सोलापूर तालुक्यातील एका वरिष्ठ महाविद्यालयात अध्यापन करतात. त्यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात दिलेल्या फर्यादीनुसार अनमोल केवटे, महेश कांबळे, आसिफ शेख, नागेश बिराजदार आणि बंदेनवाज शेख यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. यापैकी कोणालाही अटक झाली नाही, त्यांचा पोलीस शोध घेत आहेत. पीडित प्राध्यापक आणि आरोपी हे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. पीडित प्राध्यापकास या टोळक्याने एका डान्स बारमध्ये नेले. तेथे नृत्यबाला नाचत असताना प्राध्यापक महाशयांनाही नाचण्याचा मोह आवरला नाही. ते बेभान होऊन नृत्यांगनांबरोबर मुक्तपणे नाचत होते. तेव्हा इतरांनी गुपचूपपणे प्राध्यापक नाचतानाची छायाचित्रे काढली आणि चित्रीकरणही केलं. त्यानंतर या टोळक्याने प्राध्यापक महाशयास आपला रंग दाखवण्यास सुरुवात केली. डान्सबारमध्ये नाचतानाचे छायाचित्र आणि चित्रफीत सोशल मीडियावर प्रसारित करण्याची तसेच महाविद्यालयासह हे छायाचित्र आणि चित्रफीत पाठवून नोकरी घालवण्याची धमकी देत 2 लाख रुपयांची खंडणी मागितली. तसेच महाविद्यालयासह विद्यापीठ आणि उच्च शिक्षण विभागाकडे तक्रारही केली. तरीही खंडणी देत नसल्यामुळे प्राध्यापकाचा छळ सुरू केला. तेव्हा अखेर पीडित प्राध्यापकाने थेट पोलिसांत धाव घेतली.